नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. लोकशाहीमध्ये काय असतं, लोकांचं लोकांद्वारे लोकांसाठी स्थापन केलेलं सरकार. पण महाराष्ट्रात एक बातमी मी इंडियन एक्सप्रेसमध्ये वाचली आणि डोक्यात एक प्रश्न निर्माण झाला, काय महाराष्ट्रामध्ये वर्तमान स्थितीमध्ये जे राज्य सरकार आलं ते भाजपाचं मशीनद्वारे आणि संघासाठी आलं का? आणि मी ही जेव्हा थोडं याचं परिभाषा बदलली, त्याचं कारण की भारतीय जनता पार्टीने असं ठरवलं, सरकारने असं ठरवलं की देवेंद्र फडणवीसच्या या सरकारामध्ये 19 भाजपाचे मंत्री आहेत. त्या 19 मंत्र्यांकडे एक पर्सनल असिस्टंट डेडिकेटेड भाजपाच्या कार्यकर्त्यासाठी आणि संघाच्या स्वयंसेवकांच्या साठीच राहणार आहे. आणि ह्या ज्या 19 मंत्र्यांकडे हा जो PA नियुक्त होईल तो संघातनच आलेला असेल, शाखेतनं. ते यासाठी की तो कोऑर्डिनेशन जे करेल मंत्र्याचं आणि कार्यकर्त्याचं, तर ते कार्यकर्ते ओरिजिनल असले पाहिजे. कारण आता महाराष्ट्रात इतकी भेसळ झालेली आहे प्रत्येकच राजकीय दलात, तर भाजपामध्ये सुद्धा सत्तेचं लोणी खाण्यासाठी आयाराम गयारामची संख्या खूप झालेली आहे. त्यामुळं संघाच्या प्रणालीतनं निघालेली ही लोकं जेव्हा PA म्हणून मंत्र्याकडे कामं करतील आणि त्यांचं काम फक्त संघनिष्ठ आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या कंप्लेंट आणि त्यांचंच त्यांना काय हवं काय नको हे पाहण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली असेल आणि त्याला पगार जो आहे तो सरकारच्या तिजोरीतनं मिळेल.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करण्यासाठी जे जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट जो असतं, GAD, प्रशासनिक काम ते पाहतं, त्यांनी एक जे नवीन कायदा म्हणजे रूल आता नवीनच काढलाय, त्यात आता एका मंत्र्याला 3 OSD नियुक्त करण्याचा अधिकार दिला आणि तीनही OSD ते सरकारी कर्मचारी असायला हवे. त्यासोबत तो 3 PA सुद्धा नियुक्त करू शकतो आणि ते जे 3 PA आहेत त्यातले 2 सरकारी राहतील आणि एक, माफ करा, एक सरकारी राहील आणि 2 प्रायव्हेट राहतील. इथे ही जागा ठेवलेली आहे जी संघातनं कोणाची एकाची नियुक्ती होईल आणि या सगळ्यांवर कोऑर्डिनेशन करण्याकरता, समन्वय साधण्यासाठी सुधीर देऊळगावकर यांची नियुक्ती झालेली आहे ॲज अ चीफ कोऑर्डिनेटर. ते मंत्रालयामध्ये जे भाजपाचं ऑफिस आहे तिथे बसून या सगळ्या 19 PNचं कोऑर्डिनेशन पाहतील आणि भाजपाचे कार्यकर्ते जे ओरिजिनल आहेत आणि संघाचे कार्यकर्ते स्वयंसेवक यांची कामं या 19 मंत्रालयात करवले जातील. हे फक्त भाजपाच्या 19 मंत्र्यांसाठीच आहे. अजित पवारची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यातले जे मंत्री आहेत त्यांच्याकडे हा त्यांनी म्हणजे ते स्वतःच्या हिशोबाने आपल्याला जे अपॉइंट करतील ते करतील. मग त्यांच्या मंत्रालयातले कामं करण्यासाठी भाजपाचे वरिष्ठ मंत्री जे आहेत ते स्वतः पर्सनल लेव्हलवर कामांना फॉलोअप करेल. त्यामुळे जे भाजपाला वाटतं की आमचं सरकार असून सुद्धा ते आपलेपणा त्या सरकारमध्ये नाही किंवा संघाच्या कार्यकर्त्यांना नेहमी डावललं जातं, फक्त दलालांची कामं होतात, या सगळ्यांवर अंकुश ठेवायचा आणि या सगळ्यांना खुश करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी हा रस्ता अपनावला.
म्हणून मी म्हटलं होतं की मग शेतकऱ्यांसाठी एखादा PA असायला हवा की तो फक्त शेतकऱ्यांच्याच समस्या घेणार. एक PA आदिवासीसाठी पाहिजे, एक PA schedule कास्टसाठी पाहिजे, एक PA OBCसाठी पाहिजे, एक PA मराठ्यांसाठी पाहिजे. कारण हे सगळेच लोक आहेत ज्यांनी भाजपाला मतं दिली. नाहीतर 132 वर भाजप आली नसती आणि 230 वर महायुती आली नसती. हे आपण त्या अनुशंसाने म्हणतो जिथे हे म्हणतात की लोकांनी आम्हाला मतं दिली. हे निर्णय कसे आले म्हणून मी म्हटलं होतं BJPचं सरकार मशिनीद्वारा संघासाठी. तर मग शेतकऱ्यांच्या तर सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात होतात, मग काय त्यांच्यासाठी वेगळा PA असणार? ही वेगळ्या PA ठेवण्याची खास एका राजकीय म्हणजे आपल्या पार्टीच्यासाठी आणि संघाच्या स्वयंसेवकासाठी या बातमीनं कळलं की हे सरकार कोणासाठी काम करणार आहे, या सरकारला चिंता कोणाची आहे. निवडणुकीच्या अगोदर बळीराजा, दलित, आदिवासी, फुले, आंबेडकर, शाहू, OBC सगळ्यांची नावं घेतली जातात. समाजातल्या अंतिम व्यक्तीसाठी विकासाचा रस्ता प्रशस्त करण्यासाठी आम्ही सरकारमध्ये येत आहोत अशा वल्गना केल्या जातात. आणि सरकारमध्ये आले की मग एक वेगळा स्वतंत्र PA फक्त आपल्या लोकांसाठी, बाकीच्यांनी काय करावं? भजन. त्यांच्यासाठी मग जनता दरबार लागतो, OPD. त्यांना मग त्या दलालांच्या अवतीभोवती घुमा फिरावं लागतं की हे बाबा हे पैसे घे, कमिशन घे, आमचं काम कर. आणि हेच चाललं महाराष्ट्रात. म्हणून पदोपदी भ्रष्टाचार दिसायला लागतो. कित्येक ठिकाणी तुम्हाला दिसतं की काय काय होतंय, कारण दलालांचा सुळसुळाट झालेला आहे. ही गोष्ट जितक्या डबल इंजिनची सरकार आहेत देशामध्ये त्यात पहिल्यांदा ही सुरुवात महाराष्ट्राने केली. त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन, संघाचं अभिनंदन, भाजपाच्या संघनिष्ठ आणि भाजपानिष्ठ कार्यकर्त्यांचं अभिनंदन.
की आता हे महाराष्ट्राचं सरकार खऱ्या अर्थानं BJPचं सरकार संघासाठी झालेलं आहे. लोकशाही वगैरे ह्या सगळ्या वल्गना आहेत. हे आपण निवडणुकीच्या अगोदरच आपण हे मोठमोठे शब्द वापरत असतो की लोकशाही बळकट करण्यासाठी राज्यघटनेला समोर ठेवून त्याच्यासमोर नतमस्तक व्हायचं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंडळात एक प्रधान फक्त मराठ्यांसाठी निवडणूक केला नव्हता. ते 12 जाती पगडीचे सरकार होतं. पण महाराजांचा आदर्श ठेवतो कोण? महाराज सुद्धा आपल्याला ATMच झालेले आहेत. निवडणुकीच्या वेळेला त्यांचं नाव घेऊन लोकांच्या हृदयापर्यंत हात घालायचा आणि मतं मिळवल्यावर आपल्या रंगात रंगायचं. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.